परळी परिसरामध्ये जो दहशतवाद आहे परंतु तो निपटून काढला पाहिजे, ती सगळ्यांची जबाबदारी.
जरा बूम खाली घे ना.
मी तर म्हणेल आता काही मंत्री गडचिरोलीची जबाबदारी घेत होते, अन्य भागाची जबाबदारी, तसं आता एखादा पालकमंत्री हा बीडला पाठवला पाहिजे आणि त्यांनी इथल्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
नाही, तुम्ही काल विधानसभे परिषदेमध्ये वाल्मिक कराड यांना जी अटक करण्याची मागणी केली होती, ती शाश्वत होईल असं वाटतंय तुम्हाला?
बिलकुल मागणी करणं आमचं काम आहे, कारण CDR report जर तपासले आरोपीचे आणि वाल्मिक कराडांचे तर 100% निघणार. आणि वाल्मिक कराड 2 कोटीचा खंडणीचा गुन्हा का दाखल झाला आहे मग? याचा अर्थ त्यांची कनेक्टिव्हिटी तिथं आहे.
कोणासोबत?
त्या कंपनीनं दाखल केला गुन्हा 2 कोटी रुपये खंडणीचा वाल्मिक कराडावर.
खंडणीचा गुन्हा दाखल.
हो, खंडणीचा गुन्हा दाखल आहे वाल्मिक कराडावर तिथला.
तिथले स्थानिक नेत्यांचा पण पाठबळ आहे का?
मग सगळ्या स्थानिक नेत्यांच्या पाठबळाशिवाय थोडी तिथं असं सांगतात की आमचा SP, आमचं सरकार परळीत बसलेलं आहे. परळीतून सगळं प्रशासन हलतं तिथलं. दादागिरी एक प्रकारची दहशतवाद आहे. निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांना, जे उमेदवार होते त्यांना सुद्धा मतदान केंद्रापर्यंत जाऊ दिलं नाही. तुम्ही बघा सगळे व्हिडिओज.
आज उद्धव ठाकरे दाखल होत आहेत नागपुरात, हिवाळी अधिवेशनामध्ये हजेरी लावत आहेत.
हो,
सायंकाळी काय प्रशिक्षण?
आज उद्धवजी ठाकरे साहेब अधिवेशनात सहभागी होणार आहेत आणि सहभागी होऊन संध्याकाळी शिवसेनेच्या विधानसभेच्या आणि परिषदेच्या आमदारांचं एक प्रशिक्षण शिबिर 2-3 तासाचं होणार आहे. त्याचा समारोप माननीय उद्धवजींच्या प्रमुख मार्गदर्शनाने होणार आहे.
बीड प्रकरणी निष्पक्षपाती चौकशी होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मला असं वाटतं सरकारने हे केलं पाहिजे. काल देवेंद्रजी बोलले त्याच्यावर मला तरी वाटतं काही ना काही याच्यात होईल, पण नाही झालं तर मला असं वाटतं रस्ता, जनता आणि रस्त्यावर उतरून याच्याविषयी न्याय मागण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
Thank you sir.